त्यांच्याबद्दल काय?
SC वर्गामध्ये जे वर्गीकरण होणार आहे, अबकड करणार आहे, त्याच्याबद्दल आम्ही वंचित बहुजन आघाडीने भूमिका विधानसभेच्या वेळेस आणि त्याच्या आधीही जाहीर केली. अबकड आणि वर्गीकरणाला वंचित बहुजन आघाडीचा विरोध आहे आणि हा जातीमध्ये, पोट जातींमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार आहे असं आमचा ठाम म्हणतो.
जर उद्या जर सरकारने जर वर्गीकरण केलं तर आपली काय म्हणजे काय?
आम्ही वर्गीकरणाला एकतर विरोध करत राहू, तो GR येईपर्यंत त्याचा विरोध करत राहू, लढत राहू आणि जर तो कानून आला तर एका बाजूला न्यायालयीन लढाई लढू की ही पॉलिसी चुकीची आहे आणि ही योजना खारिज केली पाहिजे.
सुप्रीम कोर्टानंच आदेश दिले उपवर्गीकरणाचे.
क्रिमिलेअरचा दिलाय, वर्गीकरणाचा नाही दिलाय, क्रिमिलेअरचा दिलाय. आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई, आंदोलन हे आमचं चालूच राहील.
सर, अवकडामध्ये 49 जाती आहेत SC प्रवर्गात आणि केवळ एकच जात मागणी करत आहे. अशा परिस्थितीत भूमिका काय घेता येईल? का एका जातीचं ऐकलं जाईल 58 लोकांना सोडून?
हे बघा, डिमांड हे सगळी लोक करतायत आणि त्याच्यावरती डिबेट्स व्हायला पाहिजे, डिस्कशन व्हायला पाहिजे, सगळ्यांच्या प्रतिनिधी समोर बसून एक चर्चा व्हायला पाहिजे आणि त्याच्यावरनं नक्कीच निष्पन्न निघेल.